आपल्याला जर कुणी एकदा फसवलं तर ती फसवणाऱ्याची चूक असते. मात्र त्याच माणसाने जर आपल्याला दुसऱ्यांदा फसवलं ना, तर मात्र ती आपली चूक असते, कारण आपण तो माणूस ओळखायला चुकलोय. माझ्याकडे एक गृहस्थ आले आणि त्यांनी सांगितलं की मी या या माणसाकडे कामाला होतो आणि मला 3 महिन्याचा पगार त्यांनी दिलेला नाही, मला त्यांनी फसवलंय. या संदर्भात तुम्ही जर त्यांना फोन केलात तर माझा पगार मिळेल किंवा तुम्ही माझ्यावर जो अन्याय झाला आहे त्याविरुद्ध तुम्ही आवाज उठवा. मी त्यांना सांगितलं की 3-3 महिने पगार देत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे काय करत होतात? म्हणजे खरं तर पहिल्याच महिन्याला ज्यावेळेस आपल्याला पगार होत नाही हे आपल्या लक्षात येतं, त्यावेळेस आपण काम थांबवलं पाहिजे. कारण आधीचे जे अनुभव आहेत, म्हणजे आधीच्या लोकांनाही त्याच पद्धतीने फसवलेलं असतं. म्हणजे ही काही जी लोकं असतात ना, ती आपल्याकडनं काम करून घेतात, 3-4 महिने झाले की पगार द्यायचं नाकारतात, मग आपण कंटाळून निघून जातो. म्हणजे आपले जे श्रम असतात त्या श्रमाच्या बळावर ही लोकं सातत्याने श्रीमंत व्हायचा प्रयत्न करतात. मात्र कोणाला तरी फसवून, कोणाचे तरी श्रम घेऊन कोणीही कधीही सुखी आणि समाधानी होत नसतो. ज्याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे काही लोकांना घाण सवय असते. आधी ते सांगतात आम्ही तुम्हाला एवढा पगार देऊ, त्या अपेक्षेने लोक कामाला लागतात. ही लोक काम करून घेतात त्यांच्याकडनं आणि त्याच्याकडनं नंतर पगार देणं त्यांना नाकारतात, थापा मारतात, आज देऊ, उद्या देऊ, परवा देऊ. खरं तर त्यांनी एकदा सांगितलं आणि त्यावर आपण विश्वास ठेवतो, दुसऱ्यांदा सांगितलं त्यावर आपण जर विश्वास ठेवला आणि तिसऱ्यांदा सांगूनही त्यांनी जर दिला नाही तर आपण तात्काळ निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे बरीच लोकं आम्ही सोमवारी देऊ, आम्ही 2 तारखेला देऊ, पुढच्या महिन्यात देऊ, ह्या अशा थापा अनेक वेळा मारत असतात. आणि ही थापा मारणारी जी लोकं असतात ना, ही कधीही आपली होत नाहीत. त्यांची पैसे देण्याची दानत नसते. जर त्यांची दानत असती तर काम झाल्याबरोबर त्यांनी त्यांचा मोबदला दिला असता, कारण त्यांच्याकडून त्यांनी काम करून घेतलेलं असतं. मी गेली 30-32 वर्ष व्यवसायामध्ये आहे. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला आमच्याकडे पगार होतोय. म्हणजे कुठलाही कर्मचारी गेल्या 30-32 वर्षातला त्याला विचारावं की शरद पाटील यांच्या ज्या काही कंपन्या आहेत, जे काही उद्योगधंदे आहेत, त्याच्यामध्ये पगार किती तारखेला होतो. त्याच्यामध्ये कारण असं आहे की त्या लोकांच्या जीवावर आम्ही आमची कामं करून घेतो. म्हणजे त्यांनी जर कामच नसतं केलं तर आमची कामं झालं नसते, आम्ही आहे तिथे थांबलो असतो. म्हणजे ज्यांनी आमच्यासाठी काम केलंय ते आम्हाला खूप मोलाचे आहेत. मात्र काही माणसं काही लोकांना फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशा फसवणूक करणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून मी सुरुवातीला काय सांगितलं की एकदा फसवलं तर फसवणाऱ्याची चूक असते, पण तोच माणूस जर आपल्याला वारंवार फसवत असेल तर मात्र ती आपलीच चूक असते. सर्वप्रथम आपण कुणाकडेही काम करताना त्याचा आधीचा इतिहास बघितला पाहिजे. म्हणजे त्याच्या कंपनीमध्ये किंवा त्याच्या उद्योगधंद्यांमध्ये तो रेग्युलर पगार देतोय का, तो कशा पद्धतीने आपल्या कर्मचाऱ्यांशी वागतोय, आत्तापर्यंत त्यांनी किती लोकांना फसवलेलं आहे, कशा पद्धतीने लोकांना लुबाडलेलं आहे, लुटलेलं आहे, याचा पहिल्यांदा आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आपण कुठेही काम करायला गेल्यानंतर त्या तिथल्या मालकाची आपण हिस्ट्री तपासली पाहिजे. मात्र आपण 3-3, 4-4 महिन्यांनी नंतर सांगतोय की आम्हाला पगार मिळत नाही, आम्हाला वेळेवर काही ज्या गोष्टी कबूल केल्या होत्या त्या दिल्या जात नाहीत, अशा वेळेस मात्र ती चूक आपली असते. आणि म्हणून फसवणारा हा सतत फसवत असतो, कारण त्यांना धडा शिकवणारा कोण भेटत नसतो. तुम्ही जेव्हा उठाव करता, तुम्ही त्याविरुद्ध आवाज उठवता, तुम्ही इतरांना सावध करता, त्यावेळेस तो जो कोणी फसवणारा माणूस आहे ना, तो सरळ होतो आणि तो इतरांशी चांगल्या प्रकारे वागायला सुरुवात करतो.